नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक, जुना वार्ड क्रमांक 1 येथे. जुना वार्ड क्रमांक 1 मार्फत नालीचं बांधकाम होत आहे. याच बांधकामाचं उद्घाटन हदगाव हिमायतनगर विधानसभेचे माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी याच दगडावर नारळ फोडून उद्घाटन केलं होतं. याच नालीसाठी इथल्या नागरिकांनी बऱ्याच वर्षापासून संघर्ष केला की इथल्या नालीचं जे दुर्गंधी आणि नालीचं पाणी पसरतं इथल्या ते साफसफाई व्हावी. या अनुषंगाने माधवराव पाटील जवळगावकर यांनी निधी मंजूर तर आणलेला आहे आणि आमदार साहेबांनी याच दगडावरती नारळ फोडलेला आहे आणि इथल्या जे बांधकाम जे आहे ते निकृष्ट दर्जाचं नालीचं बांधकाम होत आहे. त्या नालीच्या बांधकामाविषयी इथल्या नागरिकांनी वेळोवेळी यांच्या बऱ्याच तक्रारी आहेत आणि नुकतीच एक घटना घडलेली आहे की या नालीमध्ये एक छोटासा मुलगा पडला होता आणि त्याच्या डोक्याला सुद्धा मार लागलेला होता. त्यांच्या वडिलाशी आपण आताच चर्चा केली होती की बा त्यांचा मुलगा कसा याच्यामध्ये पडला आणि त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी त्यांनी कुठले प्रयत्न केले, कशा पद्धतीने प्रयत्न केले हे आपण बघितलं आणि या बघितले आणि त्या आता आपण जाणून घेऊया. बरेचसे नागरिक इथे जमलेले आहेत, त्यांच्यासुद्धा आपण इथे प्रतिक्रिया जाणून घेऊया. काका, तुम्ही काय सांगाल या नालीच्या संदर्भामध्ये आणि तुम्हाला काय त्रास होता इथं?
सुरुवातला इथं कमिटी आली होती नाली बांधण्यासाठी. आल्यानंतर इथं नारळ फोडले, नारळ फोडलं, सगळं झालं. झाल्यानंतर बांधकाम चालू झालं आहे. पुन्हा परत आम्ही विचारले, बा इथून काय घेतले ना नाली, तर ते पळशीकर जे आहे ठेकेदार, त्यानं म्हणला की बा आम्हाला इथूनच सांगितलं, आम्ही इथूनच करता. तर आम्ही नंतर फार फार विचारले ठेकेदारला, मग ततून आहे ना माधवराव पाटला सुद्धा आम्ही फोन लावले होते. माधवराव पाटीलला तिथून नाली आहे म्हणला, बांधकाम करून घ्या म्हणला. बांधकाम करून घ्या म्हणल्यानंतर त्यानं का बांधले नाही याचं बार बार आम्ही वारंवार प्रशासनाला बी बोलले, आम्ही काय करणार आले. याचं आमचं म्हणणं एवढाच आहे की त्या ठेकेदार कोण आहे पळशीकरला, त्याचा जाप विचारा आणि त्या पळशीकरला घ्या बोलून की बा इथून नाली काय केलं नाही, भ्रष्टाचार काय केले, आमचं एवढंच म्हणणं आहे. पाणी पडल्या तेव्हा पुरं नाल्या बी बरोबर जमलाच नाही, नाला छोटा झाला, नाला पाहिजे मोठा, पाणी भरपूर जाते, पुरा अख्खा त्या शाळापासून येते, कन्या गणेशवाडीपासून पाणी येते, जवळून येणार पुऱ्या गावातला पाणी येते आणि पुरं भरून चाललं, उद्ध्वस्त होऊन चाललं इकडे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, ते ठेकेदारचं जाप विचारा, त्या ठेकेदारावर कारवाई करा. ते आतापर्यंत किती लोकांचा आज गळे कापणारा गोरगरिबाचे लेकरं सुद्धा पडाले येतं बडाबड बडाबड, आणि ठेकेदार अजिबात ऐकत नाही आमचं, एक रुपयाच ऐकत नाही ठेकेदार. मनमानी कारभार आहे हिमायतनगरमध्ये.
बस एवढंच आमचं म्हणणं आहे प्रशासनाला की बा आमचं नाली जे आहे नाला करून द्यावं, ते करून द्यावं.
हे जे 30 मीटरचं काम जे बाकीमध्ये राहिलेलं आहे ते पूर्ण करून देण्यात.
ही नाली बांधकाम होत असताना ही नाली जी गेलेली आहे ती पळसपूर रोडला अटॅच झाली आहे. त्या नाली संदर्भात इथल्या नागरिकांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या आपण जाणून घेऊ त्या प्रत्यक्ष नागरिकांकडून. दादा, आपली काही समस्या आहे नाली संदर्भामध्ये?
आपली समस्या एक काय, या नालीला बुजवलेलं नाही, या नालीवर झाकणं टाकलेले नाहीत. याच्यामध्ये माझा काल मुलगा पडला, त्याची आता लोणी करणार जाणार होतो मी, तर इथं कोणी यायला तयार नाही. इथं साईडनं मुरुम भरलेला नाही, घराच्या भोवताल सगळे खड्डे करून ठेवलेले आहेत. नालीचे बांधकाम बरोबर केलेलं आहे, मात्र त्याचं आहे की नाही खड्डे बुजलेले नाहीत, कुठले बी झाकणं टाकलेले नाही त्या नालीवरचे.
तुमच्या मुलाला काही शारीरिक हानी झाली का याच्यामध्ये पडली असता?
माझ्या मुलाचे डोकं फुटलेलं आहे, 2 जागी मार लागला डोक्याला, 2 जागी डोकं फुटलेलं आहे माझ्या मुलाचं. 2 दिवस हा काल पडलेला आहे, काल 4 वाजता टायमामध्ये पडलेला आहे हा.
तुम्ही तक्रार कुठे केली का या संदर्भामध्ये?
या तक्रार संदर्भामध्ये कुठं केली नाही, नगरपंचायतला जायचं आज ठरलेलं होतं आम्ही, तर ते माणसं इथंच आलेले आहेत आज.
काल त्यांचा मुलगा या नालीमध्ये जे पाणी साचतंय बाजूला, त्या पाण्यामध्ये त्यांचा मुलगा पडला होता. पडल्यानंतर ते एक 2-3 जे लेकरं खेळत होते, त्या लेकरांमुळे त्या मुलाचा प्राण वाचलेला आहे सुदैवानं, परंतु त्या मुलाच्या डोक्याला इजा झालेली आहे. परंतु याची तक्रार त्यांनी भीतीपोटी म्हणा किंवा त्यांना माहिती नसल्यामुळे किंवा कुठे तक्रार केलेली नाही आहे त्यांनी. परंतु असंच जर होत राहिलं तर निकृष्ट कामं करून किंवा पाणी इकडून तिकडून काढून जर देत राहिलं तर भविष्यामध्ये या भागातील लहान लहान छोटे छोटे जे मुलं आहेत ते या साईडला खेळतात. भविष्यामध्ये एखादं जर लेकरू त्याच्यामध्ये जर पडलं तर बहुतेक त्या मुलाचा थांगपत्ता सुद्धा लागणार नाही. बांधकाम होत आहे, संबंधित ठेकेदार याच्यावरती कुठलाही इथल्या शासकीय इंजिनियर आणि ठेकेदार जे असतील त्यांचंही याच्याकडे लक्ष नाही आहे. अनेक ठिकाणी आम्ही इथं भेगा पण पडलेल्या आहेत. अशा या नालीच्या बांधकामाचा तात्काळ याची ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग याच्यावर प्रत्यक्ष दखल घेऊन या नालीचं व्यवस्थित बांधकाम करून देणार का? आणि इथल्या जे नागरिकांच्या ज्या समस्या आहेत भविष्यामध्ये जे होणार आहे की या नालीचं पाणी बाहेर येऊन इथं एक दुर्गंधी पसरू शकते आणि त्याच्यामधून अनेक आजारे सुद्धा पसरू शकतात. अशा अनेक समस्यांच्या विळख्यामध्ये इथले नागरिक अडकलेले आहेत. त्यांच्या समस्या प्रत्यक्ष सार्वजनिक बांधकाम इथल्या नालीचं व्यवस्थित बांधकाम करून आणि इथली जे समस्या जी आज उद्भवलेली आहे ती समस्या सोडवणार का, हे आज इथल्या नागरिकांचं या समस्येकडे लक्ष लागून राहिले. म्हणणं काय,
हे नालीचं जे बांधकाम चालू आहे ते थोडंसं अर्धवट राहिलेलं आहे, ते पूर्ण करावं आणि नाल्यावरचे जे झाकणं राहिलेले आहेत ते लवकरात लवकर बुजून घ्यावे, कारण की लहान मुलं इथं खेळायला लागले आणि ते काल परवाच एक पडला मुलगा, ते मरता मरता वाचला बी असं म्हणावं लागेल. तर लवकरात लवकर काम करून घ्या.
आपली काय प्रतिक्रिया?
माझी एक प्रतिक्रिया आहे की बा इथून जे 30-35 मीटरचा जे नालीचं बांधकाम करायचं ठेवलेलं आहे ते लवकरात लवकर करणे व हे जे चेंबर जे बसवायचे प्रयत्न केले ते सगळे निकृष्ट दर्जाचे काम आहेत. चेंबरसुद्धा बराबर नाहीत. याच्यावर काल परवाच एक मुलगा पडलेला आहे, त्याला मरता मरता वाचले, त्या डोक्याला मार लागला, फासोळीला मार लागले. 4 वर्षाच्या लेकराला मार लागत असेल तर समजा बुवा मोठ्या लेकरांनी जर पडलं तर कसं होईल, आता त्याच्यावर लहान लेकरू जर पडलं तर कसं होईल, याचा दुष्परिणाम कोण भोगावं? खुद गुत्तेदार म्हणतोय की बा आमचं काम इथूनच आहे. स्थानिक आमदार जे माजी आमदार माधवराव पाटील यांनी म्हणले बा तिथून बांधकाम आहे तर यांनी इथून कसं काय घेतलं? म्हणजे 30-35 मीटरचा रस्ता आहे का हे नालीचं बांधकाम का पळशीकरच्या गळ्यात पडलं अथवा स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्याच्या गळ्यात पडलं अथवा स्थानिक नेत्याच्या गळ्यात पडलं, हे विचारण्यात यावे. गुत्तेदार सुद्धा हे त्यात माळीचा मनी असून सुद्धा आहे की नाही, त्यांना किती बी समजून सांगा, फोन लावा अथवा काही करा, त्यांच्या त्यांच्या मनाने काम कारभार करायचे. सर्वात मेन म्हणजे या नालीमध्ये रेतीचा उपयोग नावाला बी नाही. जे चुरी दगडाची निघत डस्ट जे राहते, चुरी समजा डस्ट हो चुरी हो, त्याचाच प्रमाण जास्त प्रमाणात आहे.
डस्टर वापरतात.
आणि गज ज्या प्रमाण मोठा वापरायचे छोटा वापरला. आणि सर्वात मेन म्हणजे गिट्टी जी आहे मातीयुक्त दगड आणि गिट्टीयुक्त आणलेले आहे, तर याची सखोल चौकशी आहे की नाही, काय कारवाई करण्यात येईल हे करा.
आत्ताच आपण येथील नागरिकांशी चर्चा केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की बा इथला जे या नालीचं जे बांधकाम करत आहे ते येथील शासकीय कंत्राटदार पळशीकर यांच्या अंतर्गत हे यांनी यांनी या नालीचं बांधकाम करत आहे. परंतु हे नाली बांधकाम करत असताना त्यांनी या नालीमध्ये अनियमितता बऱ्याच प्रमाणामध्ये वापरलेली आहे आणि त्यांनी जे काही प्रमाणामध्ये इथली नाली बांधकाम करायचं पण ठेवून दिलेलं आहे. जवळपास एक 100-200 मीटरचं 101 मीटरचं आहे. आणि हे त्यांचं म्हणणं आहे की नागरिकांचं म्हणणं आहे की हे नालीचं बांधकाम तात्काळ करण्यात यावे आणि जे या नालीचं जे भ्रष्टाचार जे गैरव्यवहार होत आहे नालीमध्ये हा कुठेतरी थांबल्या पाहिजे असंही त्यांचं म्हणणं आहे. बघूया प्रशासन याकडे कुठल्या पद्धतीने लक्ष देते. आणि त्यांचं अजून दुसरं एक म्हणणं आहे की इथले जे स्थानिक आमदार, तत्कालीन आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनाही त्यांनी बऱ्याच वेळेस संपर्क करून याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितले की बघू आणि करू असे त्यांच्या प्रतिक्रिया येत आहे. आणि कदाचित आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या पराभवासाठी कदाचित हे निकृष्ट दर्जाचे कामं सुद्धा असल्या कारणाने नागरिक नाराज असल्यामुळे त्यांचा पराभव झाला असंही यांच्या प्रतिक्रियामधून जाणवत आहे. बघूया आता माजी आमदार याकडे कशा पद्धतीने लक्ष देतात आणि कंत्राटदाराला कशा पद्धतीने देतात, यामध्ये कशा पद्धतीने लक्ष देते आणि या नालीचं बांधकाम योग्य पद्धतीने करते का आणि ठेकेदारावर कारवाई करते का, हे याकडे येथील भागातील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. MPL news लाईव्हसाठी दाऊ गाडगेवाड सोबत विजय कॅमेरामॅन विजय वाठोरे, हिमायतनगर.